नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज मी पत्रकार म्हणून आणि सोबतच न्यू भारतीय टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने आणि प्रभाग क्रमांक वीस या वीसमध्ये मी मतदार या नात्याने आणि शहरामध्ये एक चांगला चॅनल चालवणारा संघटनेचा नेता आणि सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून काम करणारा, सर्व जनतेचा जो उपकार आहे, त्याची जी साथ आहे आणि त्यांचा माझ्यासोबत जो आशीर्वाद आहे, या सर्व गोष्टी मी माझ्या मनात ठेवून शहराच्या प्रगतीसाठी काम करावं ही माझ्या डोक्यामध्ये संकल्पना आहे. आणि म्हणून मी एक सामाजिक कार्यकर्ता, एक शहरात राहणाऱ्या सर्व पुढाऱ्यांचा मित्र, सर्व बांधवांचा मित्र आणि शहरातल्या सर्व जनतेचा एक चांगला आज्ञाधारक कार्यकर्ता आणि एक पत्रकार या नात्याने ही आजची मी बाईट करत आहे. याचं कारण असं आहे की शहरामध्ये आता सध्या नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या निवडणुकीच्या काळामध्ये आता सर्वच उमेदवार वार्डामध्ये प्रचार करत फिरत आहेत आणि ज्या ज्या समस्या मतदार बांधव सांगतात ते तात्काळ ते करत आहेत. एखाद्याला लाईट नाही तर स्वतःच्या खिशातून लाईट लावून द्यायलेत, पाणी नाही तर स्वतःच्या खिशातून बोर पाडून द्यायलेत, नाल्या नाही तर गपचूप पैसे द्यायलेत, कचरा साफ नाही तर ती कचरा उचलून टाकायलेत. हे सगळ्या प्रक्रिया मी माझ्या डोळ्यानं पाहत आहे. एक पत्रकार नात्यानं हे मला सगळं आज तुमच्या पुढं मांडायचं आहे. मला हे मांडायचं आहे की शहरामध्ये रोडवर एक तरुण मेला, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोरून जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, तसंच जिजाऊ चौकाकडे जाणारा जो रोड आहे या रोडवर एक तरुण मयत झाला तरी तुम्हाला कीव दया माया आल्याने नाही. मग आता निवडणुकीच्या परेडमध्ये सर्वच पक्ष स्वार्थ साधण्यासाठी मला मतदान मिळावं, मी निवडून जावा आणि अजून भ्रष्टाचार करण्यासाठी मला वाव मिळावा, मला संधी मिळावी अशा पद्धतीची भावना ठेवून आज प्रत्येक उमेदवार या चालबाजी करत आहे आणि मतदार बांधवाला एक भूलथापा देऊन मतदान घेण्याचा प्रयत्न करत आहे. शहरामध्ये खरंच विकास करणार आहेत का लोक? आणि जर करणार असतील तर सत्ताधारी पक्ष भाजप आहे. आता तुम्ही म्हणाल भाजपावर टीका का करायला, तर सत्ताधारी पक्षावरच टीका करावी लागते, कारण त्यांच्याकडे सहीचा अधिकार असतो आणि तेच सर्वसामान्य जनतेला न्याय देऊ शकत असतात, कारण सत्तेपुढे शहाणपण कोणाचं चालत नाही. आणि म्हणून सत्तेतल्या माणसांना आपल्या कर्तव्याची जाणीव करून द्यावी लागते, म्हणून हे जाणीव आहे. आता थेट प्रश्न विचारतो सत्तेत असणाऱ्या धाराशिवच्या नेत्याला, म्हणजे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांना प्रश्न विचारतो की एकशे चाळीस कोटी रुपये शहरासाठी तुम्ही मंजूर केले अशा पद्धतीनं तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्याने सांगितलं, किंबहुना तुम्हीही डिजिटल लावण्यासाठी आदेश दिले, कार्यकर्त्यांनी डिजिटल लावले, तुम्ही एकशे चाळीस कोटी रुपये शहरासाठी आणले होते विकासासाठी. आणि निवडणुकीच्या अगोदर एक पंधरा वीस दिवसाच्या फरकाने ते आणलेले पैसे कामं सुरुवात होणार म्हणून ही बातमी आल्या, पण पुन्हा दोन चार दिवसानं ते आलेला निधी रद्द करण्यात आला. आता आणले कोणी आणि रद्द केले कोणी हा प्रश्न फार मोठा आहे. आता रद्द का केला तर विरोधकाचं म्हणणं आहे की तुमचं श्रेय तुम्हाला मिळत नव्हतं म्हणून कमिशन आपल्याला मिळावं असा राजकीय पुढाऱ्यामध्ये वाद होता आणि ते कमिशन मिळत नसल्यामुळे तो निधी रद्द केला अशा पद्धतीची शहरामध्ये विरोधकाची चर्चा आहे आणि शहरामध्ये सर्वसामान्य जनतेची सुद्धा चर्चा आहे. राहिला प्रश्न शहराचा विकास नाही. शहरामध्ये कचरा डेपो हलवण्यासाठी विविध पक्षाने आंदोलन केले, सर्वसामान्य जनतेचा आणि श्वसनाचे आजार होणारा प्रश्न, शेतकऱ्याचं वाटोळं होत असणारा प्रश्न, त्या ठिकाणी असणारी शाळा, गोरगरिबाचे विद्यार्थी त्या भारत विद्यालयामध्ये जातात, त्या विद्यार्थ्याला श्वासनाचा आजार होऊ नये म्हणून तो कचरा डेपो हलावा म्हणून आंदोलन झाले. तो कचरा डेपो जशाना तसाच आहे. दुसरा प्रश्न, जे जिजामाता उद्यानासाठी आलेले सात कोटी रद्द कुणी केले, तो निधी कुठे गेला? बाजारासाठी दहा कोटी रुपये आलेले ते अजूनही रद्द आहेत. नेमकं ते कुणी केला? अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी एक एकर जागा आणि एक कोटी रुपये तुम्ही मंजूर केले होते आणि तुम्ही अभिवचन दिलं होतं चार ऑगस्ट दोन हजार चोवीस या चोवीस दोन हजार चोवीस या सालामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक उभं केलं जाईल अशा पद्धतीचं अभिवचन देऊन एक कोटी रुपये दिले, अशा पद्धतीची वल्गना केली आणि त्या वल्गनेमुळे मातंग समाज फसला आणि दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या आमदारकीला मातंग समाजाचं जिल्ह्यातलं भरभरून मतदान पडलं, तुळजापूरचं मतदान पडलं आणि तुम्ही निवडून आलात. अण्णाभाऊ साठे पुतळा आणि स्मारक झालं का? नाही, इथंही तुम्ही फसवलं. ईदगाह मैदानाला ईदग्याच्या सुधारणेसाठी विकासासाठी एक कोटी रुपये दिले होते, ते कुठे गेले? नेमकं ते काम झालंय का? तेही नाही. असे विविध कामं विकासासाठी आणलेला निधी, शहर विकासासाठी आणलेला निधी गेला कुठे असा प्रश्न आहे. दादा, तुम्ही सत्तेतला आहात. आम्ही ही जी आज तुमच्या पुढे मांडत आहेत ते पत्रकार म्हणून मांडतात. तसं पाहिलं तर खासदार, आमदार या तालुक्यातले, जिल्ह्यातले यांनी विविध आंदोलनं केलेत आणि विविध आंदोलन करून सुद्धा जनतेला न्याय ज्या ज्या वेळेस मिळायचा होता त्या त्या वेळेस तो न्याय अडवण्याचं काम तुमच्याच माध्यमातून झालं असं जनतेचं मत आहे. कोण राजकारणी, कोण पुढारी, कोण कोणत्या पक्षाचा आहे याचं काहीही देणं घेणं नाही. जनता आता सुज्ञ झाली. मतदान कुणाला द्यायचं ही जनता समजून घेते.
नेमकं होतंय काय, काय प्रकार आहे? वीस क्रमांक प्रभागामध्ये रोड नाही, नाल्या नाहीत, लाईट नाही, स्वच्छता नाही. आता ती स्वच्छता नाही म्हटलं की दुसऱ्याच दिवशी पोलवर चढायलेत, लाईटी ओढून द्यायलेत. स्वच्छता नाही म्हणले की टमटमवाल्याला बोलवायलेत, कचरा काढून न्यायला लागलेत. नाली नाही म्हणलं की पैसे द्यायलेत, निविलक्षण झाल्या झाल्या नाली करतो म्हणायलेत. या भूलतापा देऊन प्रत्येकाला प्रचार प्रचाराच्या या रॅलीमध्ये सामावून घ्यायलेत. प्रत्येकाला पाचशे, दोनशे, तीनशे, दोन हजार, तीन हजार अशा रकमा देऊन हे निवडणुकीला उभार राहिलेले लोक सर्वसामान्य गोरगरीब जनतेला वापरून घेत आहेत. या दोन हजार रुपयामध्ये, या पाचशे रुपयामध्ये हे गोरगरीब जनता फसत आहे, कारण हे अज्ञान आहे. ह्यांना लिहिता येत नाही, ह्यांना वाचता येत नाही, गरिबीनं गांजलेले आहेत. गरिबी ही जीवनभर या लोकांची अशीच आहे. ज्यांच्या दारामध्ये कोंबडी घेण्याची अवकात नव्हती त्यांच्या दारामध्ये पन्नास लाखाची गाडी आहे. त्या लोकाला फसवून त्यांचेच मतदा मतदान घेऊन त्या लोकांना वेड्यात काढून पाच पाच नव्हे तर वीस वीस वर्षे राज्य करणारे हे नगरपालिकेचे उमेदवार दोन दोन कोटी रुपयाच्या महाड्या, सीती बाड्या, बायकोला दहा दहा वीस वीस हजाराच्या साड्या, दारामध्ये पन्नास पंचावन्न लाख रुपयाच्या गाड्या, हे सर्वसामान्य जनतेला फसवून स्वतःचा स्वार्थ साधणारे हे पुढारी अजून निवडणूक लढवत आहेत. या निवडणूक लढवलेल्या आणि लोकाला भूलथापा देऊन स्वार्थ साधणाऱ्या पुढाऱ्यापासून आता मतदारानं जागं झालं पाहिजेत. कारण दोन हजार रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये हे तात्पुरते तुम्हाला मिळणार आहेत, पण जिल्ह्याचा आणि शहराचा विकास, गल्लीबोळाचा विकास हा कायमस्वरूपी विकास राहणार आहे. माझं आज पत्रकार म्हणून, एक न्यू भारतीय टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून आणि शहराची जबाबदारी माझ्यासारख्या सर्व समजदार कार्यकर्त्यावर असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यानं हे जनजागृती करणं गरजेचं आहे. आणि मतदार बांधवांना आपले कर्तव्य काय आहेत हे समजून सांगणं गरजेचं आहे. आपलं कर्तव्य निवडून दिलेल्या उमेदवाराची गच्ची धरून माझ्या वार्डातला विकास कर, माझ्या प्रभागातला विकास कर, माझ्या प्रभागामध्ये पाणी नाही, लाईट नाही, स्वच्छता नाही, घाणीचं साम्राज्य आहे, चांगली शाळा नाही, बसायला वृद्ध माणसांना ठिकाण नाही, सांस्कृतिक सभागृह नाही, जिजामाता उद्यान नाही, वयोवृद्ध आयुष्यामध्ये गेलेल्या वृद्धांना बसण्यासाठी नातवाला घेऊन त्या ठिकाणी आनंद लुटण्यासाठी बगीचा नाही. या सगळ्या गोष्टी मतदार बांधवांनी आपले कर्तव्य म्हणून उमेदवारांना डॅशिंगनं सांगणं गरजेचं आहे, नाहीतर तुला आम्ही मतदान देणार नाही. ही भूमिका प्रत्येक उमेदवारांच्या मतदारानं घेणं गरजेचं आहे. बाबानो, दारिद्र्यामध्ये सर्वात मागे असलेला जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्ह्याचं शहराचं ठिकाण आहे. या शहराच्या ठिकाणाचा गुळगुळीत रस्ते व्हावे, सिमेंटचे रस्ते व्हावे, डांबरीकरण चांगलं व्हावं आणि सगळ्याच सोयी सवलतीनं सुजलाम सुफलाम शस्य श्यामला अशा पद्धतीनं शहर व्हावं, अशीच आता सर्वसामान्य मतदाराची अपेक्षा आहे. आणि ते अपेक्षा पूर्ण करणारे हे जे माणसं आहेत ते माणसं स्वार्थी नसावे, ते माणसं जनकल्याणासाठी काम करणारे असावे. हेच माणसं निवडा आणि विकासाच्या मुद्द्यावर, शहराचा विकास करणाऱ्या मुद्द्यावर, शहराचा तळमळीनं विकास करणारा उमेदवार आणि नगरपालिकेचा नगराध्यक्ष शहराचा विकास करणारा निवडून द्यावा, असंच आव्हान धाराशिवच्या सर्व जनतेला एक खडतर प्रवासचा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा एक पत्रकार म्हणून हे निसंकोचितपणे जनतेच्या पुढे मी आव्हान करतो आणि चांगला नगराध्यक्ष धाराशिवला मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. अण्णाभाऊ साठे म्हणतात, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून कष्टकरी आणि श्रमिकाच्या तळहातावर तरलेली आहे. तशाच पद्धतीनं कष्टकऱ्यांना, श्रमिकांना पिळणाऱ्या आणि त्या गोरगरिबाचं मतदान लुटणाऱ्या माणसाला या निवडणुकीमध्ये सबब शिकवावा आणि नवीन उमेदवार जे कोण चांगले वाटतात त्या लोकांना संधी द्यावी. कारण गोरगरिबाला लुटण्याच्या लुटणाऱ्या धनवंताला अण्णाभाऊ म्हणतात, धनवंतानी असेच छळले, धर्मंदानी असेच पिळले, चोर झाले साव, सांगून गेले मज भीमराव. ऐरावतीच्या या चिखलात, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला का ऐरावत? अंग झाडूनी निगभायेरी, घे बिनीवरती धाव, सांगून गेले मला भीमराव. ऐरावत म्हणजे हत्तीसारख्या स्वाभिमानी असणाऱ्या बहुजन समाजातल्या अन्यायाचा प्रतिकार करणाऱ्या सर्वसामान्य माणसा, तुझ्या शरीरामध्ये हत्तीसारखं बळ असताना तू लोकांच्या गुलामगिरीमध्ये का वागतोस? तू लोकांकडून पिळवणूक का करून घेतोस? असं अण्णाभाऊ म्हणतात. आणि तू कधीच गुलाम होऊ नको. गुलामीत मला ठेवणाऱ्या माणसाच्या विरोधामध्ये प्रतिकार कर आणि पेटून उठ आणि त्यांना दाखवून दे की मी ही एक स्वाभिमानी माणूस आहे, मी तुझा गुलाम नाही, मी बाबासाहेब आंबेडकरांचा चाहता आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ, शिवछत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, महात्मा ज्योतिराव फुले, संत सेवालाल महाराज, तथागत गौतम बुद्ध, अजून जे जे महामानव या देशामध्ये सर्वसामान्य बहुजन समाजासाठी लढणारे आहेत त्या सर्वच महामानवांना अभिवादन करून सर्वांचा आदर्श घेऊन त्या आदर्शाप्रमाणे नगरपालिकेमध्ये मतदान करणाऱ्या सर्वच मतदाराने आपला अधिकार लोकाला सांगावा आणि आपला अधिकार निस्वार्थपणाने बजवावा आणि निवडून जाणाऱ्या उमेदवाराच्या गच्चीला धरून आपल्या प्रभागामध्ये, आपल्या शहरामध्ये काम करणाऱ्या राजकीय पुढाऱ्याला जाणू जाणीव करून द्यावी आणि आपल्या शहराचा विकास करून घ्यावा. शहर स्वच्छ तर आपलं घर स्वच्छ, शहर सुंदर तर आपण सुंदर. आपला धाराशिव शहर सुंदर होण्यासाठी योग्यच अशा विकास करणाऱ्या उमेदवाराला मतदान करावं असं आवाहन करतो आणि इथंच थांबतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपले मत कमेंट बॉक्समध्ये नोंद करा आणि वेगवेगळे असेच समाज परिवर्तनाचे आणि अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.